नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 31 ऑगस्ट ते 1 ते 2 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात जबरदस्त बदल होत आहे. तर 31 ऑगस्ट ते 1 ते 2 सप्टेंबर 2024 या तारखेला महाराष्ट्रात जबरदस्त मुसळधार पाऊस, काही भागात अतिवृष्टी, तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर मागील 24 तासात बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या तारखेला तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर वादळात होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वादळाचा परिणाम महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका तर काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मुसळधार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये नंद्याल, बल्लारी, नेल्लोर इकडे मध्यम स्वरूपात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज या भागात राहील. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, रायपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा जोर देखील राहील. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंजी, वारासिवनी, बालाघाट, रांजणगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तुरा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील.
दक्षिण भागात देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बनल्यात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, गोबरवाही, तुमसर या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात नागपूर, कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कामठी, घोटी, खरबसरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सौसर, बडेगाव, बिचवा मुसळधार स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, जळखेडा, वरुड, नरखेड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काटोल, डोरली, कमलेश्वर, धामणा, दातीवाडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच पावसाचा अंदाज हा अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, कुरखेडा, बलिटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मूल, सावली, चामोर्शीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगरुलाई बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. दोनारा, मुरमगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कचबली, चंद्रपूर, गुगस रोड, बाटाडी, भद्रावतीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चारपैकी चिमूर, ब्रह्मपुरीलाही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, बारवाडी, देवळी, कोल्हापूरलाही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. उत्तर भागात अरवी, वडोला, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरकोकाटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल, धामणा, डोरली, कमळेश्वर, काटोल या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावनेर, बडगाव, विचवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच जळखेडा, वरुड, नरखेड, दुर्वाडा, काटी, मोर्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मुसळधार स्वरूपात राहील. कलामजा, मोडा, राळेगाव, पिंपरीलाही अतिजोरदार स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबाद अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. महागाव, मोर कॅपलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मुसळधार स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुर्वाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, मोर्शीला तुफान पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील. चिकडेला, हरिसाल, दानीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, अंजनगावला मध्यम स्वरूपात राहील. हिरवाखेड, टेलरा, पलसी, आमवारा, जळगाव जामोद, अंधुर्णा, पातोडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, बाळापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, आडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवाली, मोटाला, गिरडा, बुलढाणा, खेलवड, चिखली, खुदनापूर, घाटबोरी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मेकर, डोंगाव, रिसोड, लोणी लोणार, बीबी, रिथाड, वाशिमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कडजणा, खेडा, परतूर, महसूल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागावलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोचुंदी, किनवट, हिमायतनगर, शिवानी, जेवली तुफान पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, भोकर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठाला जोरदार स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रोदूर, हाणेगाव, जाकाल, उदगीर, मुरकी आणि अचोला, औरत हालसी, भालकी, बिदर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, श्रंतपाल, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बर्दापूर, घाटनांदुरा मध्यम स्वरूपात राहील. मुरुड, कोंड, भाडा, औसा, किंतोटलाई मध्यम स्वरूपात राहील. भाटंजी, किल्लारीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर धाराशिवमध्ये पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज नलदुर्ग, होर्टी, मोरम, अलोतुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, बरबंग, पानेगाव, बार्शीला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली तसेच येडशीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेटबम, पातुरखडा या बऱ्याच भागात मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्दापूर, राणीसगाव, लातूर रोड, अहमदपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्यात मंगूळ, आष्टी, रामशिगोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर, पानवाडी, परतूर, मट्टा मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भलमटाकली हलका राहील आणि भक्तापूर, दैगावणे, धाकीपाल, पैठणला हलका राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संन्यासी पिंपरीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, फुलंब्री, बिरामगावला हलका राहील. कन्नड, हतनूर, सायगाव, चाळीसगाव मध्यम स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बडगाव, पचरा, पौर, जामनेरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. फैजपूर, जानोरी, रावेर पोलीस स्टेशनला जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, अव्वाड, यावल, काडोरे, वाजेपूर, सत्रसेन, बालवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात जालोड, हिसाले, सत्रसेन, सुले, शिरपूर, वाडविके, बोडकी, मालगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंदखेडा, नांद्राणे, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, अंचाले, हलका पाऊस राहील आणि नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अक्कलकुवा, नंदुरबार, खरपाली, शहादा इकडे हलका मध्यम राहील. बोरचाक, सुत्राणे, अंचाले, दिवी, दुसाणे, चिंचवड, साक्री, बॅट, पिंपळनेर आणि साक्री, चिंचखेड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. ताहाराबाद, औटी, नागपूर, निमशेवडी, नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागातही जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे आणि नांदगाव इकडे हलका पाऊस राहील. वणी, टोटांबे, चांदवड, ओझर, कळवण इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात लासलगाव, पाटोदा, ममदापूर, बारामलाई हलका राहील. ओझर, नागपूर, मासाखरे, निमगाव, सिन्नर, मंजूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. सिन्नर, तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. तिरडे, पांढुर्ली, नाशिक इकडे मध्यम स्वरूपात राहील. लाडा, चर्चल, शेवगा इकडे मध्यम पावसाचा अंदाज नाशिकच्या या भागात राहील. घाटमाथ्याकडे जोवर, मोखाडा, त्र्यंबक, मुनगाव, वाडीबारे, खोडाला, इगतपुरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा, परळी आणि खर्डी, वयशाला, इगतपुरी, सम्राट, गुंडा, उंबरपाडा, पिलवी, क्षेणवा मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सापाले, मान्नर, गोडमालवाडा मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याणमली, खटवाली, ठाणे, निंजाले, बदलापूर, मुरबाडला मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई आणि उरणलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच कर्जत, कुसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, पेंजारी, शिरोकोपली, कसमातले बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे लोणी कालभर, वाघोली, शिक्रापूर, खेड, चाकण, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जन, ओतूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सासवड, जेजुरी मार्गावरही हलक्या पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, कुलधरण इकडे हलका राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, आले आणि टाकळी ढोकेश्वर, अळकुटी, नारायणगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, अंसापूर हलका राहील. वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, बेगोंडोड, इंदापूर, वांगी, बेंबले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर हलका पाऊस राहील. बेंबले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल्ला मध्यम स्वरूपात राहील. अरणगाव, वरबंग, पानेगाव, बार्शी, परांडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, वडोला, कुरुविलाटी, जामगाव, मंगळोली, मंद्रुप इकडे जोरदार स्वरूपात राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, खर्डी, पंढरपूर आणि म्हसवड, पिलबी, महूद बुद्रुक, दिघाची, आटपाडी, चिनकी, सांगोळे, घेरडी मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मायणी, औंध, पुसेवली, वडूज, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, नांदल, लोणात, खंडाळा, अद्राकी हलका पाऊस या भागात राहील. देवरा, कोरेगावलाही हलका पाऊस राहील. रहिमतपूर, औंध, पुसेवली, मायणी इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे.
कराड, कडेगाव, विटा, रामपूर, पलूस आणि तासगाव, आष्टा, नरसिंहपूर, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे मुसळधार स्वरूपात राहील. सरवाट, ओसटपोट, चाकदेव, मेढा, वाई, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गौरीगावले जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे श्रीवर्धन, कर्जत, मंडणगड, दापोलीला मध्यम स्वरूपात राहील. खेड, दहागाव, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, दहागाव, गुहागरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. माखजन, हेडवीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. संगमेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग, कुणकेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, पळवा, संगळूर मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल आणि सल्लगा हलका मध्यम पाऊस या भागात राहील. मुरगुड, निपाणी, चिकोडी, सल्लगा इकडे हलका मध्यम राहील. राधानगरी, बिद्री, गारगोटी, आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगेले मध्यम हलका राहील. चिकोडी आणि रायबाग, हिडकल, देवणघाटी, अथणी, आडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, धाकलपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे मध्यम हलका राहील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बेळगाव, बाची, राणाकोंडे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पुईपकासल, मालवण जोरदार स्वरूपात राहील. म्हापण, वेंगुर्ला, अरस, बांडा, सावंतवाडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पारसे, मपासा, बिचोलियम, अंजनियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, वास्को गामा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.